तरुण पिढीला यासाठी सांगतोय, माझं आणि शेतकरी पक्षाचं नातं आहे. मी रायगड जिल्ह्यातला आहे आणि त्या माझ्या जन्मापासून मी पाहतोय तिथे शेतकरी कामगार पक्ष, त्यांचे कार्यकर्ते आणि आता चित्रलेखापर्यंत मी नेहमी सगळ्यांची माहिती घेत असतो की तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काय चाललं. नेतृत्व जे आहे ते ह्या लोकांनी केलेलं नेतृत्व आहे. हा शेतकरी कामगार पक्ष आहे. दोन पक्ष या महाराष्ट्रामध्ये आहेत, एक शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना. आमच्या वाट्याला सतत संघर्ष. दोन्ही पक्षानं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भूमिपुत्राच्या प्रश्नावर सातत्यानं लढे दिले. या महाराष्ट्राचं राजकारण मराठी माणसाच्या हातातच राहिलं पाहिजे, यासाठी आपण आता एकत्र आलं पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याचं महत्व हेच, आपल्याला कंबर कसून उभं राहावं लागेल.